समस्त महिला मंडळांनी जोपर्यंत मुख्याधिकारी व नगराध्यक्षांनी आमच्यासोबत प्रभागात येऊन रस्ते गटारींची पाहणी करत नाही तोपर्यंत हा आक्रमक पावित्र्य तसेच घरपट्टी व नळपट्टी भरणार नसल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे चिखलाच्या रस्त्यावरून मुख्याधिकारी व पदाधिकाऱ्यांना फिरवून समस्येची जाणीव करून देण्यात आली. महिलांनी जोपर्यंत समस्या सुटणार नाही तोपर्यंत घरपट्टी व नळपट्टी न भरण्याचा निर्णय घेत प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांनी सोबत येत प्रभागाची पाहणी करावी असा आग्रह धरला व मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास यांनी चिखलातून पायी पाहणी दौरा केला व नगरपालिकेच्या इतर पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या वाहनातून खाली न उतरता प्रभागाची पाहणी करून काढता पाय घेतल्याने महिलांना अधिक संताप आल्याने प्रशासन विरोधात अनेकांनी रोष व्यक्त केला. यावेळी या मोर्चात गट यावेळी या मोर्चात विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे, नगरसेवक संतोष शिंदे, रामा लोणारे, नगरसेविका वासंती देशमुख, अलका बोडके, मालती भोळे, माजी नगरसेवक मदन देशमुख, हर्षद देशमुख, अशोक मोरे यांसह बाळासाहेब कमानकर, कृष्णा कासार आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आले पण अध्यक्ष साहेब आलेले नाहीये. आम्ही अकरा ते दोन त्यांची वाट बघत होतो आणि त्यांना घेऊनच बरोबर निघालो. ते निम्म्या रस्त्यातनं रिटर्न गेले, ते अजून इथपर्यंत पोहोचलेच नाही.
च्या समस्या घेऊन वासंती देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज नगरपालिकेवरती मोर्चा नेला होता. या प्रभागा प्रभागामध्ये ज्या जवळजवळ आता दोन वर्ष नगरपालिकेला सत्तेत येऊन झाले आहे, पण तरीसुद्धा येथे भाजपाचे नगरसेवक निवडून आले. त्याच्यामुळे इथल्या या वार्डामधील लोकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाही, इथल्या कुठल्याही प्रकारची इथे काम करत काम होत नाही. हे सुडाचं राजकारण हेतू पुरस्कार नगरपालिकेकडून सत्ताधाऱ्याकडून केलं जात आहे. याचा आम्ही आज तिथे निषेध नोंदवला आहे. त्या सगळ्या माझ्या सत्ताधाऱ्यांना एक विनंती आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा आणि सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू नका. बीजेपीचे जरी नगरसेवक निवडून आलेले असले तरी बाकीच्याही लोकांनी तुम्हाला मतदान केलं आहे, त्यांचाही तुम्ही विचार करा, जनभावना घ्या. राजकारण पंधरा दिवसाचं असतं, त्याच्यानंतर निवडणुकीत सर्वजण सारखे असतात. या वार्डामध्ये गेल्या दोन वर्षापासून कुठेही रस्ता नाही, एक सुद्धा रस्ता या वार्डामध्ये आज नाही. सगळीकडे गा गाळ साचलेला आहे, पाण्याची कुठल्याही प्रकारची वेळ नाही. जे पाणी मागच्या सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये तीन तीन वर्ष तीन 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 दिवसाला येत होतं, ते आज आठ आठ दिवसाला पाणी गेलं आहे. इथल्या कुठल्याही प्रकारची दखल या वार्डात हेतूच पुरस्कार घेत नाही.